Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज येथील ग्रामदैवत पीर बाबासाहेब कादरी यात्रेस प्रारंभ झाला असून आज पहाटे 5 वाजता गंध वाहण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी सरपंच गयासुद्दीन पाटील, सरपंच मल्लिकार्जुन करके, माजी उपसरपंच मिश्किन ताज पाटील, माजी उपसरपंच अशफाक जागीरदार, भाजपचे ज्येष्ठ नेते रायफा बने, प्रगतिशील शेतकरी प्रकाश सोनगे, ज्येष्ठ उद्योजक महेंद्र उंबरजे, हजरत काझी सार्वजनिक वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष एजाज काझी, बळीराजा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अख्तर ताज पाटील, पोलीस पाटील नागनाथ उंबरजे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष असलम पाटील, पुंडलिक गायकवाड, राजकुमार उंबरजे, तिप्पण्णा येळुरे, सिद्धाराम सोनार, यात्रा कमिटी अध्यक्ष मेहमूद जागीरदार, उपाध्यक्ष शिवमूर्ती करके, खजिनदार शरणप्पा बिराजदार, धुंडप्पा नावी, इस्माईल शेख, हरुण पाटील, काशीनाथ गडदे, निंगप्पा बने, रमेश कुंभार, सलीम पाटील, जैनुद्दीन मकानदार, महादेव नरसगोंडे, माजी उपसरपंच मल्लिकार्जुन नावी, आझाद काझी, श्रीकृष्ण पोद्दार, सिद्धाराम आच्चीगार, यल्लालिंग तुपे, चौरंग कांबळे, शहाजहान शेख, सुनील वाघमारे, महादेव कोळी, सुभाष भदगुणके, ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल पटेल, इखलास पटेल, संतोष बने, मैनुद्दीन शेख, इर्शाद काझी, खलीद जागीरदार, शेख मीर शेख, बंदे नवाज नदाफ, अल्ताफ काझी, वैभव नावी, माजी सैनिक बाबूलाल शेख, गंगाधर उंबरजे, बडे पटेल यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बदिउद्दीन कादरी यांचा गंध कार्यक्रम मोठ्या उत्साहाने झाला. या कार्यक्रमात समस्त गावकरी सामील झाले होते आणि सालाबादप्रमाणे आज जो हा कार्यक्रम झाला यामध्ये समस्त गावकरी सहभागी झाले. गंध कार्यक्रमाच्या अगोदर आडकी कार्यक्रम झाला आणि त्यानंतर इथं मध उडवण्यात आलं आणि आज दिवसभर नैवेद्य कार्यक्रम होणार आहे. जवळजवळ 500 ते 600 बकरे कापले जातात. अनेक प्रकारचे इथं किस्ती भरली जाते. त्यानंतर उद्या जे आहे कुस्ती आणि नाटक कार्यक्रम आहे. अशा प्रकारे समस्त गावातील जे बी महिला आहेत, मुली आहेत, माहेरी जत्रेला एके दिवशी येतात आणि हा कार्यक्रम अगदी आनंदाने उत्साहाने सर्वधर्म समभावाचं एक मोठं एक उदाहरण आहे.